नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका महापौरपदी योगेश चांगदेव पाटील यांची वर्णी लागणार का? इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या महापौर पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी आरक्षण पडले आहे. यामध्ये अनेक अनुभवी, त्याचबरोबर दिग्गजांचे नाव समोर येत असून इचलकरंजी प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसीमधून मोठ्या मताधिक्याने प्रथमच निवडून आलेले नवनिर्वाचित नगरसेवक योगेश चांगदेव पाटील यांचे नाव आघाडीवर आहे. इचलकरंजी विधानसभेचे आमदार राहुल आवाडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे योगेश चांगदेव पाटील हे आध्यात्मिक क्षेत्रातील वारकरी संप्रदायातील व्यक्ती असून महापौराचे माळ त्यांच्या गळ्यात पडणार का? असे झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील प्रथम महापौर होण्याचे भाग्य त्यांना लाभणार आहे. याकडे इचलकरंजी शहराबरोबरच संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.